महाराज की खरं तर बंजारा समाज बांधवांचं आंदोलन चालू असताना माईकवाल्या तुझे दोन्ही तिन्ही डबडे नीट ठेवायचे <laughs> बंजारा समाजाच्या एसटीच्या मागणीसाठी प्रथमता आंदोलन चालू असताना मी शिवसेनेचा या राज्याचा आणि ने, देशाचा नेता म्हणून मी बिनशर्त पाठिंबा देत आहे हैदराबाद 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 गैजेट लागू करा तुमच्या बापाची इष्ट नाही आमच्या हक्क तर मी बाहेरगावी होतो पण काल माझे मित्र नाम पवार आणि ना संदीप राठोड न फोन केला टाटा तुम्ही जिथं पण असाल तिथून आंदोलनात तुम्हाला सहभागी होईच आहे तुम्ही तसे तसे या साहेब तुम्ही कुठली गोळी खाल्ली होती आम्हाला खूप चांगली मांडी केली आमदार साहेब एसटीत घेणार नाही मला आज चार दिवस झाला अनेक राज्यातल्या एसटी समाजाच्या नेत्यांचा फोन येतात आणि त्यांनी सांगितलं की अरे पंजारा समाज आपल्यात घुसतोय पण तुम्ही दोघांनी सांगितलं आज हेतून सांगतोय बापाची घरची इष्ट राजा भाऊ तुम्हाला ऐकायला वेळ आहे का हो, हो, आम्हाला हो, हो, माहिती आहे तुम्ही खूप मोठी क्रांती केली जरा ऐका तिचं तरुण पीडित फेटल्याशिवाय सरकार झोपणार नाही सरकार गेंड्याच्या कतरीचा उलट आहे सरकार बिहारात कोण अमेरिकेत शिक्षण घेतात डॉक्टर होतात त्यांची लेकर काय ऊस तोडायचे का आणि जर ऊस तोडतो आमची जर डोके भडकली ती कोयटा तुमच्या पायला हा तुमच्या पाय <laughs> मला वाटलं आमदार सर तुम्ही पेटवता येईल काय पण तुम्ही खूप लहान डोक्यावरून हात फिरून फिरून घेऊन त्यांची या माध्यमातून खरंच मी खूप काय मित्र होतो साहेबांनी पहिले सांगितलं दादा जरा दा सावकाश पण मी तिकडून पाठीमा येत असताना मी बघितलं इथे असलेल्या सगळ्या पोलीस यंत्रणा आणि गप्ची बाई करणाऱ्या सगळ्या महसूद अधिकाऱ्यांना सगळ्यांना मी सांगतोय लक्षात ठेवा मी बंजारा समाज असा तसा लक्षात ठेव पहिल्या सोलापूरच्या मोरच्या ना त्यांनी पहिला आणली ती आणि ती पहिलं नागरा सगळ्या सारखा नाव दोडीवर गेली ना पर्याय ना आपल्या जर चुलीत चुलीत पाणी वाचत असेल मला खूप चांगलं बोलला अध्यक्ष संदेश भाऊ तुम्ही खूप भारी बोलला मी ऐकत होतो त्यावेळेस मला अभिमान वाटला की तुमची भाषा जर मला सगळी कळत नसेल तर मोक्याच त्याला मला कळालं की तुम्ही सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा पण साठी साठी आपल्या आपल्याला जे विरोधक मानली त्या विरोधकांचा कशा घरातली भांडी आणि तसरा तरुणा द्या तसा या विरोधक सरकारला परत एकदा मी सांगतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब